नमस्कार. मनशक्तीच्या दिवाळी अंकाबद्दल जाणून घेऊया. सुवर्ण महोत्सवी वर्षातला मनशक्तीचा अंक दरवर्षीप्रमाणेच अतिशय दर्जेदार आहे. यावर्षी अंकाचा विषय आहे माझी कार्यसाधना. संपादिका डॉक्टर वर्षा तोडमल यांच्या शब्दात आपण या विषयाविषयी आधी थोडंसं जाणून घेऊया. साधना म्हणजे एखाद्या ध्येयासाठी संयमाने, सातत्याने, एकाग्रतेने, निष्ठेने केलेला अथक प्रयत्न. साधनेचा गाभा म्हणजे ठरवलेल्या उद्दिष्टाशी हृदयाने एकरूप होणे. साधना म्हणजे जशी ध्येयाकडे निष्ठेने चाललेली अंतःप्रेरित मेहनत, तशीच कार्यसाधना म्हणजे आपण निवडलेल्या कार्यात कला, शास्त्र, सेवा, उद्योग, लेखन, अध्यापन, संशोधन इत्यादी कुठल्याही कार्यात अखंड एकाग्रतेने, प्रामाणिकपणे आणि सातत्याने झटत राहणे. थोडक्यात कार्यसाधना म्हणजे कामाचे तप. निवडलेल्या कार्यात समर्पित होऊन सातत्यपूर्ण प्रयत्नातून त्याला उच्च दर्जा, अर्थ आणि समाजहित देण्याची अखंड साधना. या अंकातील लेखांमध्ये आपण अशाच कर्तबगारांची उज्ज्वल कार्यसाधना अनुभवतो. स्वामी विज्ञानानंद यांच्या लेखमालेसह गीतकार प्रवीण दवणे यांनी मंगेशकर कुटुंबियांबद्दल लिहिले आहे. शी. The. Phadnis, Yasmin Shaikh शंभरी उलटली तरी कार्यरत राहणारी प्रेरणादायी माणसे. विजय कुवळेकर, अरुणाताई, रेणुताई, उमाताई यांचाही प्रवास प्रेरणादायी, वाचनीय. नुसती अनुक्रमणिकेवरती नजर फिरवली तरी आपल्या लक्षात येईल की किती मोठ्या मान्यवरांनी या अंकासाठी लेखन केले आहे. हा अंक डॉक्टर अनिल काकोडकरांचे अणुऊर्जेच्या संशोधनातील अविरत प्रयत्न, अचूकतेचे गणित, लता मंगेशकर, आशा भोसले यांच्या स्वरातील निखळ तपश्चर्या, डॉक्टर माशेलकरांचे शोधक आणि विचारवंत म्हणून केलेले न थकणारे परिश्रम हे सर्व उलगडून दाखवतो. विविध विषयांवरील वैशिष्ट्यपूर्ण लेखांसह अंकामध्ये बहारदार कथाही आहेत. चला तर वळूया यातील काही कथांकडे. सर्वप्रथम ऐकूया संभ्रम या डॉक्टर पंडित विद्यासागर लिखित कथेतील संक्षिप्त भाग. अगदी 8च्या ठोक्याला कर्नल यादव यांनी रिसॉर्टमध्ये प्रवेश केला. चहा पाणी आणि गप्पा झाल्यानंतर सर्वजण स्थिरावले. सर्वांच्या नजरा कर्नल यादव यांच्यावर केंद्रित झाल्या. आज कर्नल यादव उत्साहित दिसत होते. कधी नव्हे ते त्यांच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य होते. त्यामुळे सर्वांची उत्सुकता चाळवली होती.
कर्नल यांना त्याची जाणीव असल्याने अधिक वेळ न घेता त्यांनी कथनाला सुरुवात केली. मी आज तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे त्याने तुम्ही स्तिमित व्हाल याची मला खात्री आहे. कदाचित तुमचा संभ्रम वाढू शकतो. त्याचबरोबर मला काही सूचना वजा विनंती करायची आहे. ही घटना आर्मीशी संबंधित आहे. तिची वाच्यता करणे अकारण प्रश्न निर्माण करू शकते. जरी ही घटना घडून अनेक वर्षे लोटली असली आणि आर्मीच्या नियमाप्रमाणे गुप्तता पाळणे आवश्यक नसले तरी याचे राजकारण होऊ शकते. आपण ही बाब स्वतःपुरतीच मर्यादित ठेवावी अशी माझी धारणा आहे. सर्वांनी या सूचनेला अनुमोदन दिले. त्यानंतर कर्नल यादव यांनी आपले अनुभव कथन सुरू केले. कर्नल यादव यांचे अनुभव कथन जाणून घेण्यासाठी अंक नक्कीच वाचायला हवा. आता आपण वळूयात दुसऱ्या कथेकडे. हृदयांतर असे शीर्षक असलेली ही कथा डॉक्टर संजय ढोले यांनी लिहिली आहे. ॲम्ब्युलन्स वेगाने धावू लागली. रात्र असल्याने कुठलीच रहदारी नव्हती. अगदी 10 मिनिटातच ॲम्ब्युलन्स KEMच्या दारात होती. तिथे डॉक्टर उमेश व डॉक्टर रविकांत यांचे सहाय्यक डॉक्टर संदीप पगारेही हजर होते. डॉक्टर उमेशनी लागलीच डॉक्टर संदीपना बोलावून घेतलं होतं. माधुरी यांना लागलीच ICUमध्ये विशेष खोलीत दाखल करण्यात आलं होतं आणि ऑक्सिजनसोबतच त्यांची रक्तदाब, शुगर, पल्स रेट, ऑक्सिजन पातळी आदी सर्व पॅरामीटर्स सुरू करण्यात आले. सर्वांमध्येच खूप चढ उतार होते. स्वतः डॉक्टर रविकांतनीच ताबा घेतला होता. सलाईन लावून काही इंजेक्शन्स पुन्हा देण्यात आले. डॉक्टर संदीप व डॉक्टर उमेश मदत करीत होते. रात्रीचे 2 वाजले होते. सिस्टर ब्रदर कार्यरत झाले होते. धावपळ चालू होती. स्क्रीनवरील पॅरामीटर्स बघून डॉक्टर रविकांतची काळजी वाढत होती. ते स्वतः तज्ज्ञ होते, पण ते त्यांच्या प्रिय व्यक्तीवर उपचार करीत होते. या कथेत नक्की कुठल्या घटनेचे वर्णन केले गेले आहे हे जाणून घेण्यासाठी अंक वाचायलाच हवा. आता वळूयात तिसऱ्या कथेकडे. तिसऱ्या कथेचं शीर्षक आहे शिकणं कधी संपत नाही, शिकणाऱ्या शिकवणाऱ्या मशीनची कहाणी. ही कथा लिहिली आहे डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. ऐकूयात तर कथेचा संक्षिप्त भाग. विद्यार्थ्यांची कामगिरी खालावत चालली आहे याने डॉक्टर बुद्धिसागर अत्यंत काळजीत होते. पण त्यांनी ठरवलं होतं, या मुलांमध्ये शिकण्याची खरी आवड जागवायचीच, भले त्यासाठी तंत्रज्ञानाची मदत घ्यायला लागली तरी चालेल. काही आठवड्यानंतर डॉक्टर बुद्धिसागर शाळेत एका नव्या पाहुण्यासोबत हजर झाले. हा नवा पाहुणा होता ज्ञानदीप नावाचा चॅटबॉट. शाळेच्या संगणक प्रयोगशाळेत सगळे विद्यार्थी गोळा झाले. डॉक्टर बुद्धिसागर संगणकाच्या पडद्याकडे बोट दाखवीत म्हणाले, मुलांनो, हा आहे ज्ञानदीप, एक चॅटबॉट. हा तुमच्या अभ्यासात तुम्हाला मदत करेल, प्रोत्साहन देईल आणि तुमचे शिकणे अधिक मनोरंजक बनवेल. एका विद्यार्थिनीने विचारले, पण चॅटबॉट म्हणजे नक्की काय? डॉक्टर बुद्धिसागर समजावून सांगायला लागले. चॅटबॉट म्हणजे एक असा सॉफ्टवेअर किंवा संगणक प्रोग्रॅम जो तुमच्याशी बोलतो, संवाद साधतो, तुमचे प्रश्न समजून घेतो आणि योग्य उत्तरे देतो. हे सरांनी सांगताच प्रोजेक्टरवर एक चेहरा दिसू लागला. एक आकर्षक हसतमुख चेहरा, रूप सॉफ्टवेअरने घडवलेले, पण आवाज खूपच आपलासा. सर म्हणाले, चला सुरुवात करूया. कोण विचारतोय पहिला प्रश्न? विद्यार्थ्यांनी या चॅटबॉटला कुठले प्रश्न विचारले? हा चॅटबॉट त्यांच्यासाठी एक दिशादर्शक, एक मैत्रीपूर्ण सहशिक्षक आणि एक प्रेरणादायी साथीदार झाला का? डॉक्टर बुद्धिसागर यांचा विश्वास खरा ठरवीत शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी प्रकाशवाटा दाखवणारा एक ज्ञानदीप ठरला का? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी अंक वाचायलाच हवा. जी कथा आहे सुसंगती सदा घडो हे शीर्षक असलेली. लेखक आहेत रवींद्र गुर्जर. कालिंदी नदीचा काठ, समोर पाणी संथ गतीने वाहत होते. लगतच्या झाडांवर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. जवळच्या घनदाट जंगलात अनेक प्रकारचे प्राणी निर्भयपणे स्वच्छंद विहार करत होते. सायंकाळी गाई गुरे तृप्त पोटाने स्वगृही परत येत असत. नदीच्या पाण्यात लहरी उमटल्या की त्यातले मासे झुंडीने इकडे तिकडे फिरत. एकूण सर्वत्र शांतीचे राज्य होते. अशा एकांत स्थळी सौभरींनी तपस्या करायचे ठरवले. त्यासाठी वातावरण अत्यंत अनुकूल होते. महर्षी सौभरींची ही कथा जाणून घेण्यासाठी अंक नक्की वाचा. काही कथांचे भाग ऐकल्यानंतर आपण वळूयात लेखांच्या संक्षिप्त भागांकडे. पहिला लेख आहे 64 घरांची राणी हे शीर्षक असलेला. लेखक आहेत श्रीपाद ब्रह्मे. नागपूरच्या दिव्या देशमुख या मराठी मुलीने यावर्षी जागतिक महिला बुद्धिबळ स्पर्धेचे अजिंक्यपद मिळवून उत्तुंग यश मिळवले आहे. अवघ्या 19व्या वर्षी दिव्याने खेळाप्रती प्रेम, कष्ट व अफाट जिद्द या त्रिसूत्रीच्या जोरावर कार्यसाधनेद्वारे हे भव्य यश मिळवले आहे.
तिच्या या कार्यकर्तृत्वामुळे कार्यसाधनेचे महत्त्व अधोरेखित होते. अलीकडे म्हणजे यावर्षी जुलै महिन्यात भारताची 88वी ग्रँडमास्टर होण्याचा मान नागपूरच्या दिव्या देशमुखने मिळवला. दिव्याची भव्य कामगिरी ही की तिने महिलांची बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा जिंकून थेट ग्रँडमास्टर किताबाला गवसणी घातली. गेल्या 28 जुलैला तिने महिलांच्या या विश्वचषक स्पर्धेत भारताच्याच कोनेरू हम्पीचा टायब्रेकरमध्ये पराभव केला आणि विश्वविजेतेपदावर स्वतःचे नाव कोरले. इतक्या लहान वयात उत्तुंग यश मिळवणाऱ्या दिव्याच्या कार्यसाधनेविषयी जाणून घेण्यासाठी हा लेख अवश्य वाचा. आता वळूयात वंदना बोकील कुलकर्णी लिखित अंतरीचा दीप या लेखाकडे. पणती लावा तुळशी पाशी, धनधान्याच्या पडतील राशी, अंगणात लावा पणत्या 60, वाट सरूंना दिसेल वाट. विंदा करंदीकरांच्या या कवितेत म्हटलं आहे ना, तसं सर्वभर पणत्या लावून प्रकाशाचा आणि आनंदाचा उत्सव साजरा करण्याचा वर्षाचा सण म्हणजे दिवाळी. लोकसंस्कृतीचे अभ्यासक आणि पत्रकार मुकुंद कुळे त्यांच्या एका ललित लेखात लिहितात, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या. जणू काही हे गाणं म्हणजे दिवाळी गीतच. दिन दिन दिवाळी म्हणत गुरावासरांना ओवाळणं, त्यांच्या रक्षणाची प्रार्थना करणं हे कृतज्ञ भाव या गाण्यात राहिले आहेत. शहरात या सणाला जो झगमगाट दिसतो तो ग्रामीण भागात नसतो. त्यांच्यासाठी हा सण केवळ दिव्यांचा उत्सव नसतो, तर तो एक प्रकृती उत्सव असतो. शेतीचा पावसाळी हंगाम संपलेला असतो. दारापुढचं खळं शेतात पिकलेल्या धनधान्याने भरून वाहत असतं. नव्याने घरात आलेल्या धान्याधुन्याची आणि ते ज्यांच्यामुळे आलं त्या गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून हा सण साजरा केला जातो. साहित्यातील दिवाळी उलगडून दाखवणारा हा लेख वाचायलाच हवा. 2025च्या Manashakti दिवाळी अंकाची ही एक छोटीशी झलक. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, पण केवळ कंदिलांच्या, दिव्यांच्या उजेडापुरता तो मर्यादित नाही. खरा प्रकाश तर त्या असंख्य हातात दडलेला आहे, जे आयुष्यभर आपल्या कार्यसाधनेत अखंड उजळत राहतात. ही जाणीव करून देणारा Manashakti 2025 हा अंक जरूर वाचा. डॉक्टर दीप्ती सिधये तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देते. शुभ दीपावली. धन्यवाद.